हे गाईज, तर जसं की तुम्ही लास्ट ब्लॉग बघितला माझ्या साडी कलेक्शनचा, तर आजचा ब्लॉग असा असणार आहे की माझ्या लग्नानंतर माझ्या बहिणी पहिल्यांदा माझ्या सासरवाडीत येणार आहे. आणि एक तास झालं, मी एक तास नाही सकाळपासून वाट बघते. आता किती वाजले ते सहा वाजत आले ते, पण अजून आल्या नाही आहेत. कधी येणार आहेत बघू आता, पहिल्यांदा येणार आहे ते. आणि लग्नाच्या वेळेस तर त्यांनी घर बघितलं होतं हे, म्हणजे हे पण आता मी सजवलं आहे ना थोडंसं, तर त्यांनी बघितलं नाही आहे. आता ते बघतील घर वगैरे, आता गप्पा गोष्टी करतील. खूप दिवस झाले ते मम्मीला पप्पाला पण नाही भेटलेत. प्रतीकला तर भेटतं भेटतात, कारण की आम्ही सारखं मम्मीकडे जातो ना, म्हणजे जेव्हा कधी मम्मीकडे जातो तेव्हा ते भेटतात प्रतीकला. पण मम्मी पप्पाला अजून लग्नाच्या नंतर भेटल्याच नाही आहे. सो मम्मी पप्पाला पण भेटतील आता. आणि बघा आता मी खूप हॅपी आहे माझ्या बहिणी येणार. आणि मी माझ्या बहिणींसोबत चालली पण आहे. आणि ते कुठे चालली आहे ते पण बघा. <laughs> आले आले मम्मी सोबत बोलत बसली आहे. काय आणलंय?
कुठे लावली गाडी?
ओ दाजी चला, तुमच्या साल्या आल्यात, चला जरा.
जा खाली पळा. चला. मम्मी सांगितलं होतं काय येणार आहे म्हणून?
हा
घरी जरा सांगितलं नव्हतं. मम्मीचा आवाज आला पहिला, आयु.
आयो, माझ्या कपाटात काहीतरी घ्यायला गेले. ही मला माहि ही साडी घ्यायला गेली मला माहिती आहे. आणि ही काहीतरी बघते अजून काय भेटतंय का तिला.
हिच्या साड्या आणि हे सगळं मीच घेऊन दिलंय पायलला. हे सगळं मीच घेऊन दिलंय.
हा हे कपाट बिपाट सगळं हिने दिले, हिने म्हणजे मम्मीने दिले. मग तुला काय वाटतंय, कपाट तुला घेऊन जायचंय का परत?
साड्या पण मीच दिल्या.
हा राहून दे, साड्या माझ्या मम्मीने घेतल्यात.
ए चला ग.
ही बघा ना, ए त्या लग्नाची साड्या आहेत, त्या नको नेऊ.
चोर ते नाही घेणार आहे मी.
चोर.
मला ब्लॅक कलरची साडी दे.
ब्लॅक कलरची साडी आहे बघ इथे एक वरती, ही वाली आहे बघ ही.
तुझीच असन त्यांच्याच घे. ए मग ती माझीच आहे.
ए तुझी नाही ती साडी, त्याच्यावरनं भांडणं चाललेली माहिती ना आपल्या दोघांची.
ही साडी माझी आहे.
हो आणि इथं <laughs> हे बघ, इथं एक प्लेन साडी आहे बघ ती, ही पण नाही.
ते बघ ना साडी
कोणची घालायची ती घाल, ती सिल्क मधली एकदम.
डिझाईन नाही का ह्याला?
नाही नाही पूर्ण प्लेन आहे. आणि ही बघा, हिला काय पाहिजे आता?
और इस ब्लाऊज दे ना.
ए तू ब्लाऊज माझा खराब करते, मी नाही देणार, जा साडी घेऊन फक्त.
दे ना.
हा बोल घे.
अगं नको, ह्यो लय पोचा दिसतो. हे शी, ती किती घाण साडी आहे.
ए, लय छान दिसते घातल्यावर साक्षी.
अरे शेमडे,
हे ब्लॉग मध्ये मी टाकणार आहे, मी टाकणार आहे हे ब्लॉग.
ती जळती. आम्ही फक्त व्लॉग बनवण्यासाठीच असं बोलतोय.
<laughs> ओव्हर ऍक्टिंग नका करू.
बाई माझा जीव आहे गं. सारखे.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
<laughs> अगं सरक, तिला काय अजून पाहिजे ते बघ. कसं आहे माझं घर, आवडलं ना तुला?
आम्ही काही पहिल्यांदा नाही बघत आहे.
अगं म्हणजे सजवल्यावर कसं दिसतंय ग. हिचं बघा.
हे जाऊ हा घेऊन.
हा जा घेऊन.
तुझाच ब्लाऊज येतो पण.
हा अच्छा दिखेगा. नाही, हा पायलचा आहे, पायलचा आहे ह्यो, कळलं का?
हो मा सगळं तिचं आहे का, माझं काही नाही का?
थोबड.
मजा आया.
पंचवीस वर्षाची झाली तरी अक्कल नाहीये. मला पार भीक भीक
आधार कार्ड लाव मेरा.
मला पार भिकारी करून टाकलेलं आहे का?
अजून काय पाहिजे तुला?
नाही, काय नाही.
महिन्याला वीस हजारचा तर हिचा बिल होतो बाहेरचा खाऊन.
किती?
वीस हजार जो मला खरं मला.
बापरे,
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने कुछ?
वीस हजाराचा खाती बाहेर तू? अगं खाऊन खाऊन जाडी झाली एवढी.
साक्षी, साक्षी मला साईनाथ हॉटेलला नेती का? जगदंबाला नेती का? खानवे फार्मला जायचं का?
अगं पैसे माझे, लाज जरा मनाला तरी काय हाय.
मला आज कळलं, आता मम्मीला सांगणार तुम्ही रोज म्हणजे महिन्याला वीस हजार रुपयाचं बाहेर खाता. आता बघा, आता चला तुम्ही, मी येते तुमच्यासोबत, मम्मीला सांगते आता.
हिने खरंच ब्लॉग काढलं बाई.
ही ब्लॉग मध्ये येत नाही कधी जास्त, आज आली कशी काय काय माहिती बाबा. हिचं बघा किती साडीला बघणार आहे बापरे. अगं का
आज मी जरा जास्तच खुश आहे ना, बहिणीकडे आली म्हणून.
का बहिणीकडे आली म्हणून?
नाही
हा नाही, आज ती आहे ना चिकन खाणार आहे ना म्हणून.
मग
नाही, मी चिकन मटन बंद केलंय.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
तवरा प्यायचा आहे तिला, तुला नाही माहित.
नवरा?
तवरा तवरा नानापेठ मध्ये जाऊन म्हणून तर ती
कॅम्प मध्ये जाऊन
अय किती बघते साडीला अगं, अशी का बघते तू?
आतमधल्या साईडला
ब्लाऊज दे ना तिला शिवायचे.
बाहेरची आहे ती, ही ही बाहेरची साईड आहे, ही आतमधली.
नाही, आत बाहेरची आहे, ही आतमधली, म्हणून ते बघत होते का.
हम्म पिशवीत घे ना, अशी काय भिकारी कधी घेऊन, अशी भिकारी कधी घेऊन चालली.
अगं
पांढरा ड्रेस तुझा, पांढरा ड्रेस पण हिचा पांढरा एक ड्रेस माझ्याकडे, तो पण हिला मी देऊन टाकणार आहे.
माझा पांढरा ड्रेस बाई.
और मेरा पिंक पिंक वन पीस नाही था ना
इकडे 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 नाही पेना वुमन आहे.
असं काय
आमच्या बहिणींचं असंच असतं, जे ती घेते ना ती ती सगळं मला देते, ती नाही घालत.
हा, हे सगळे मला लुटतात.
नाही असं काय.
अगं मला भीक लावली तुम्ही, कळलं का? मला पार भिकारी करून टाकले तुम्ही.
ही बॉडी माझी आहे ती हिच्यामुळंच.
आता ह्यातलं काय काय घेऊन जाणार आहे काय माहिती.
अगं माझा पांढरा ड्रेस,
काय सरक ही काय घेते बघू आता.
अगं पांढरा ड्रेस.
हा पांढरा ड्रेसच घ्यायचा. इकडे बघ एकदा, इथं बघ ना एकदा, इकडे बघ की, इथं बघ की एकदा. अगं इकडे बघ, फोटो काढते, इकडे बघ की, इथं बघ, नीट बघ त्यांची, लवकर बघ.
कसला लोद्या झालाय, लोद्या झालाय.
साक्षी साईडला लवकर, इकडे बघ.
चोर.
हा टाकणार तिथं माझी बहीण आली चोरून घेऊन गेली.
चुप बस.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
इथं ड्रेस वर
आवर ना.
काय चाललंय यांचं?
भांडणं.
काय
ये सब क्या देखना पड़ रहा है?
भांडणं.
भांडण नाही, भांडणातच प्रेम आहे.
बाई, भांडणं नाही झाल्यावर प्रेम वाढत नाही आमचं.
एवढं सगळं एक बॉक्स दिलाय कपड्याचा काढून ड्रेसचा, तरी पण त्याच्यावरनं भांडणं करायला लागली. ती म्हण
ते सगळे कपडे मी पोस्ट केले फोटो.
हो, तिने आधीच घातले ते कपडे.
करू दे, करू दे बस.
अरे गेल्या वर्षी नवरात्रीला पूर्ण.
घे घाल, मला फक्त साडी घ्यायची.
आता साक्षीच्या तोंडावर कपडे फेकले ते.
आता वीस हजार बिल नाही भरणार. आता खाल्लंय फ्रॉम
कबूल कबूल केला ना आपण महिन्याला वीस हजार रुपयाचा खाता. बघा,
मी मी खर्च करते, मला पार भिकारी लावते.
रोजचे सातशे रुपये हॉटेल.
सातशे रुपये रोज. कुठे आलो आपण?
तवरा प्यायला, तवरा प्यायला,
काय काय तवरा प्यायला. मी हे पहिल्यांदा पिते, माहित नाही तवरा म्हणतात त्याला.
मी दरवर्षी पिते रमजान मध्ये.
आणि
आम्ही सारखं सारखं येतो रोज रात्री.
हा, हे रमजान मध्ये इकडे भेटतं. आता हे कुठे आपण ग साक्षी?
लोहिया नगर,
हा, लोहिया नगरच्या इथं आहे. सॉरी, लोहिया नगरच्या इकडे आहे. खूप
लुल्ला नगर.
खूप मोठी गल्ली आहे अशी. म्हणजे आता रमजान मध्ये इथं खूप सगळं भरलेलं असतं ना, त्याच्यामुळे मला माहित नव्हतं. साक्षी मला घेऊन आली आणि मी पहिल्यांदा पिते. सो टेस्टी आहे खूप,
मी घेऊन आले पण मीच नाही केली रोज.
कारण ती पार्सल घेऊन जाणार आहे म्हणून. पण ती पण पिती, ती खूप हावरी आहे माझ्यापेक्षा जास्त. काय विषय झाला माहितीये का, आम्हाला जायचं होतं एका क्लिनिकमध्ये आणि तिथं गेलो आम्ही. तर आमचं ते काम तर झालंय. मग म्हटलं आता इकडे आलोय तर मग गणेशपेठच्या मागच्या बॅक साईडला ना, गणेशपेठच्या बॅक साईडला मग
हा, बॅक साईड
हा गणेशपेठच्या बॅक साईडला आलोय आम्ही. पूर्ण इकडे आता रमजानमुळे इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते.
लोहिया नगर.
हा, लोहिया नगरला आलोय आता आम्ही. आणि तुम्ही बघू शकता इथं ह्याच्यामुळं रमजानमुळे खूप ग खूप खूप गर्दी असते. इतकं खायचे प्यायचे आयटम आहे ना. आता इथं आम्ही खाणार आहे. आता तवरा पिलो, तवरा तर मी पण तवरा एवढा भारी लागत होता खरंच प्यायला. मी फर्स्ट टाइम पिला आणि पार्सल पण घेतलंय प्रतीकला. प्रतीकला पण आवडणार आहे आणि मम्मीला, प्रतीकला, माझ्या मम्मीला पण साक्षी घेऊन चालले. मग मी हा माझ्या मम्मी आणि साक्षी पहिल्यापासून येतात इथं.
माझ्या मम्मीला तर आवडतो,
काय बोलते साक्षी?
पण मी नाही पित, मम्मीसाठी येते.
हा, मम्मीसाठी पाच ग्लास घेतलेत, पाच. खूप टेस्टी आहे. आता बघू आम्ही काय खाणार आहे. आता आम्ही घेतला घेणार आहे चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि एक काय घेणार आहे तंगडी. मी तंदुरी घेसपर्यंत त्यांनी सुरुवात पण केली चिकन सिक्स्टी फाईव्ह.
उठतंय.
अरे यार, सो हे आहे आपलं चिकन सिक्स्टी फाईव्ह. कसं आहे?
आज मला साक्षीकडून आणि हिच्याकडून पार्टी आहे म्हणून आज आम्ही भरपूर सारे आयटम खाणार आहे.
पैसे तर देणार
जेवढी पो जेवढी पोटात आमची जागा आहे तेवढं सगळं खाणार आहे.
आणि नंतर बिर्याणी पण.
ते बास, मला नाही खायची बिर्याणी आता, ते खाऊनच माझं पोट भरणार आहे. तिला खायची असेल तर खा तू, पण आता हे खाते आम्ही चिकन सिक्स्टी फाईव्ह. आता आता आपली चिकन तंदुरी आली आहे. ही सगळ्यात स्पेशल डिश चिकन तंदुरी. फुल होती, आम्ही तुकडे तुकडे करून घेतली त्याला, म्हणजे कापून कापून घेतली. चलो अभी खाओ. हा कशी आहे? मुंह से बोल, मुंह से.
अच्छी आहे.
भाजला ना हात? <laughs> लेग पीस घेतला, हात भाजला. लागतंय एकच नंबर. लेग पीस घेऊन टाकलं मी पहिला. ही बघा, हिचा बसून कार्यक्रम चाललाय खायचा. अगं किती खाती बास कर. हे बघा चिकन समोसा घेतलाय परत. आमची दोन तीन छोटी मोठी कामं होती, जरा थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि त्याच्यानंतर एक क्लिनिक क्लिनिकमध्ये जायचं होतं.
काहीतरी नॉनव्हेज नाही आणू शकत रोडने आपण, परत येऊ रविवारी.
मग तिथून क्लिनिकमध्ये गेलो आणि मग तिथे जरा खाल्लं पिल्लं.
नाही नाही, नॉनव्हेज नॉनव्हेज नाही आणू शकत.
आता परत घरी चाललो. आता
नाही त्यांच्या.
मला अडप्टर घ्यायचा होता आणि आले मी आपल्या भाईच्या दुकानात नेहमीप्रमाणे, पण ही वायर दुसरी आहे जी मला पाहिजे होती.
अडप्टर भी है अपने पास ये
ये तो सेम दिख रही है लेकिन सिर्फ वायर उसका.
सेम सेम नहीं, क्वालिटी भी है उसका.
हाँ लेकिन उसका क्वालिटी तो अलग है.
आपको चाहिए ना, मैं अडप्टर पे अडप्टर पे आपको.
<laughs> कसं दाखव. नाही नाही फळ नाही, हे रब रबडी मिक्स नाही, रबडी आहे फक्त, रबडी पिस्ता.
फळां रबडी बिबडी मिक्स आहे सगळं. रबडी मिक्स आहे का?
हो सोनू बरोबर सांगाल कसं आहे, खरं खरं सांग मनातून.
चांगलं आहे, गोड गोड लाग गोड गोड लागते, चांगलं आहे.
छान आहे ना? अजून गार पाहिजे होता पण आणले आणले मी देऊन टाकला.
जाऊन दे, गार नको.
कसं आहे हो मम्मी,
मी पहिल्यांदाच पिले, मला माहित नाही काय.
कसं लागतंय? पण मी पण पहिल्यांदाच पिले, मला पण नव्हतं माहिती.
छान लागलं.
माझी मम्मी म्हणली जा जा जा. व्हिडिओ कॉल केलता ना मम्मीला, मम्मीला पाच घेतले, पाच दोनशे रुपयाचे नाही अडीचशे रुपयाचे. सो गाईज चला आता मी घरी आली आहे आणि खूप खूप आम्ही हिंडलो, बहिणी मी बहिणी बहिणी मिळून. तुम्ही बघितलं असेल, खूप खाल्लं पण, कारण की आम्ही जेव्हा पण बाहेर जातो तर आमचे तोंड शांत नसतात आणि जे आमचे कामं होते, म्हणजे खरं तर काय झालं होतं माहिती का, मला क्लिनिकला जायचं होतं आणि माझ्या बहिणींना पण जायचं होतं, म्हणजे चंचलला जायचं होतं क्लिनिकला आणि मला पण जायचं होतं. तर मग आता तुम्हाला हॉस्पिटलमधलं तर दाखवू नाही शकत, कारण की तिथं अलाउड नसतं तसं काय काय हॉस्पिटलमध्ये, म्हणून तिथलं नाही दाखवलं. आणि मग जरा शॉपिंग पण करायची होती, पण एवढ्या गर्दीत मी माईक वगैरे काही नेला नव्हता, म्हणून जिथं शांत होतं, खायच्या इथं शांत होतं फक्त, कारण की सगळे खाताना तिथं बडबड न नव्हती, म्हणून तिथले तिथं बोलले मी फक्त थोडं, पण शॉपिंगला गेलो होतो तिथं नाही बोलले जास्त. आणि त्याच्यानंतर मला तुम्हाला तर माहिती आहे माझ्या मोबाईलचं ते वायर खराब झाली, तर ते मी वायर पण घेऊन आले आत्ता. आणि येता येता ते एक गोष्ट, आणि आणि माझ्या बहिणी पण आल्या होत्या, तर तो पण ब्लॉग झाला. म्हणजे त्या आल्या होत्या आधी पण, पण अशा येऊन लगेच गेल्या, तशा वरती घरी वगैरे आल्या नव्हत्या, तर आज आल्या त्या फायनली. <laughs> आणि बघितलं ना, सगळं कपाट खाली करून घेऊन गेल्या. असं काही नाही आहे, माझ्या बहिणी म्हणजे आम्ही चार बहिणी आहेत ना, तर आम्ही एकमेकांचे कपडे घालतो आणि बहिणी बहिणींमध्ये तर हे चालतंच, तुम्हाला तर सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणजे माझं कसं आहे माहिती का, व्हिडिओमुळे मला ना खूप म्हणजे असे कपडे मी सारखे सारखे घेते आणि ते कपडे मी घालते एकदा किंवा दोन वेळा, <clears throat> नाही लई तर लई तीन वेळा घालते. मग असं सारखं सारखं एक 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 कपडे ना, एकच कपडे सारखे सारखे नाही घालू शकत, कारण की मग कुठं प्रमोशन वगैरेला जायचं असेल तर नवीन नवीन सारखे कपडे घ्यावे लागतात. तर मग मी काय करते, जे मग एकदा दोनदा घातले ना ते ड्रेस ड्रेस असो काय पण असो, तर मग मी ते तसेच ठेवते. मग ते असेच राहण्यापेक्षा, कुणाला देण्यापेक्षा आपल्या घरातच यूज होतात. माझ्या बहिणी आम्ही एकमेकांचे कपडे घालतो, त्यांनी पण काय घेतलं ना ते तिकडूनचं मला जे आवडेल ना तर मी इकडे घेऊन येते, मा माझे मला त्यांना जे आवडेल माझ्याकडचं तर ते तिकडे घेऊन जातात. सो आम्ही बहिणी अशाच आहेत आणि आम्ही भांडणं पण खूप जास्त करतो. ब्लॉगमध्ये बघितलं आहे त्या दोघींची पण भांडणं तिथं अशी छोटी मोठी नोकझोक तर होतच असते. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. बाय बाय गायज. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या पण बहिणींची अशीच म्हणजे तुम तुम्ही पण बहिणी अशाच करता का मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्लॉग इथंच काय एंड करते मी. बाय बाय. असेच माझे व्लॉग बघत जा. Bye bye guys.